नमस्कार. तर संतोष देशमुख हत्या प्रकरण जे घडलेलं आहे त्याबाबत आपण आज चर्चा करणार आहोत. तर संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आपण आत्तापर्यंत पाहिलेलं आहे की अवधा जी कंपनी आहे तर या अवधा कंपनीने खंडणी मागितली आणि या खंडणीतून हा सर्व काही प्रकार झालेला आहे किंवा हा गुन्हा घडलेला आहे. तर महत्त्वाचं म्हणजे पोलिसांनी या प्रकरणामध्ये कुठल्याही प्रकारचं CCTV footage समोर आणलेलं नाही. म्हणजे पोलिसांकडून आपल्याला कुठल्याही प्रकारची या गुन्ह्याबाबत कुठल्याही प्रकारची माहिती आलेली नाही. जी काही माहिती येते तर ती सोशल मीडियामार्फत येते किंवा जे काही न्यूज असतील किंवा पत्रकार असतील यांच्यामार्फत किंवा नेत्यांमार्फत आपल्याला CCTV footage मिळतात. अंजली दमानिया असतील यांनीसुद्धा सुरुवातीपासून यामध्ये खूप सतर्कता दाखवलेली आहे. त्यांनीसुद्धा ही गुन्ह्यातील खूप काही CCTV footage हे सिद्ध केलेले आहेत, प्रसिद्ध केलेले आहेत. परंतु खंत या गोष्टीची आहे की आत्तापर्यंत पोलिसांकडनं कुठल्याही प्रकारचा CCTV footage हा संतोष देशमुख प्रकरणातील समोर आलेला नाही किंवा कुठल्याही प्रकारचा ठोस पुरावा हा पोलिसांकडून आपल्यापर्यंत आलेला नाही किंवा मीडियापर्यंत आलेला नाही. मित्रांनो, आता आपलं टायटल हे आहे की वाल्मिक कराडला जामीन मिळणार किंवा Valmik karad लवकरच तुरुंगाच्या बाहेर येणार. तर मग खरोखर असं आपल्याला का वाटतंय, म्हणजे मलाच नाही तर बऱ्याच संपूर्ण जनतेला असं वाटतंय की खरोखर आता वाल्मिक कराडची जेल होणार, वाल्मिक कराडला बेल मिळणार का किंवा Valmik karad हा तुरुंगाच्या बाहेर येणार का? तर याचबद्दल सविस्तर जाणून घेऊया. यामध्ये 2-3 मुद्दे असे आहेत की त्याबद्दल सर्वांना शंका आहे. तर त्यामध्ये पहिलं म्हणजे पोलिसांकडनं कुठल्याही प्रकारचा CCTV footage समोर आलेला नाही, कुठल्याही प्रकारची बातमी किंवा कुठल्याही प्रकारचा गुन्हा त्यांनी केलेला आहे अशी कुठल्याही प्रकारची एकही गोष्ट पोलिसांनी सिद्ध केलेली नाही स्वतः. आणि ज्यावेळेस Valmik karad हा सरेंडर झाला तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, एकदम म्हणजे कुठल्याही प्रकारचा पोलीस बंदोबस्त नाही, कुठल्याही प्रकारचे पोलिसांनी बंदोबस्त केलेला नाही की Valmik karad आता सरेंडर होणार आहे, मग आपण काही आपली जबाबदारी पार पाडली पाहिजे अशा प्रकारची कुठल्याही प्रकारची पोलिसांकडून बंदोबस्त करण्यात आला नाही. आणि जी काही वाल्मिक कराडने एंट्री केलेली आहे तर ती एंट्री एकदम सिंघमसारखी एंट्री झालेली आहे. तर तुम्ही तर पाहिलंच असेल, मी तर पाहिलेलाच आहे व्हिडिओ. तर एकदम सिंघमसारखी वाल्मिक कराडने एंट्री केलेली आहे, कुठल्याही प्रकारचा पोलीस बंदोबस्त नाही, पोलीस बाहेर आले नाही, स्वतः जो काही Valmik karad आहे तो सिंघमसारखा आत गेलेला असताना आपण पाहिलेलं आहे. आणि त्यानंतर मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे वाल्मिक कराडने सरेंडर होण्या अगोदर एक सोशल मीडियावरती पोस्ट शेअर केली होती की मी सरेंडर होतोय. आणि हे काही म्हणजे Valmik karad एक पोस्ट शेअर करतो आणि तरीसुद्धा पोलिसांना तपास लागत नाहीये की Valmik karad नेमकं आहे तरी कुठे. म्हणजे पोलीस खरोखर तपास करत होते का, हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. का फक्त Valmik karad सरेंडर होण्याची वाट बघत होते, हा सुद्धा मोठा प्रश्न सर्व नागरिकांना पडतो. त्यानंतर मित्रांनो, ज्यावेळेस वाल्मिक कराडला सरेंडर करण्यात आलं, Valmik karad सरेंडर झाला, त्यानंतर त्याला ज्यावेळेस बीड पोलीस स्टेशनमध्ये रवानगा करण्यात आलं. त्यानंतर एक दोन दिवसांनी लगेचच त्या पोलीस स्टेशनमध्ये बेड अरेंज करण्यात आले. तर हे बेड नक्की कुणासाठी होते हे तर तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. यावरती अनेक विपर्यास घडलेले आहे, परंतु नक्की काय बातमी आहे ही सर्वांनाच माहीत आहे. त्यानंतर मित्रांनो, ज्यावेळेस वाल्मिक कराडला न्यायालयीन कोठडी म्हणा किंवा न्यायालयामध्ये दाखल करण्यात येतं किंवा जाताना नेताना आपण पाहत आहोत, त्यावेळेस कुठल्याही प्रकारच्या वाल्मिक कराडच्या हातामध्ये एकदाही बेड्या दिसल्या नाही. त्याच्या हातात एकदाही बेड्या घातलेला Valmik karad आपल्याला कदापिही दिसलेला नाही. म्हणजे ज्यावेळेस एक गुन्हेगार असतो आणि त्या गुन्हेगाराला कोर्टमध्ये हजर करण्यात येतं त्यावेळेस त्याच्या हातामध्ये बेड्या असतात, त्याला पुढे पोलीस मागे पोलीस असतात आणि त्याला म्हणजे असं व्यवस्थित <clears throat> न्यायालयामध्ये नेत नसतात. <coughs> तर जो काही प्रकार आपण वाल्मिक कराडच्या बाबतीत पाहिलेला आहे तर तो अगदी वेगळाच आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारच्या हातात बेड्या नाही, कुठल्याही प्रकारची जोर जबरदस्ती नाही, म्हणजे Valmik karad स्वतः पुढे चालतो आणि मागे पोलीस चालतात, अशी परिस्थिती आपण पाहिलेली आहे. हा सुद्धा एक मोठा टर्निंग पॉईंट आहे. त्यानंतर म्हणजे साऊथ फिल्म कशी असते त्यामध्ये हिरो पुढे चालतो, त्यामागे पाठीमागे जे काही विलन असतात ते चालतात, अशी गत या ठिकाणी झालेली आहे. Valmik karad पुढे चालतो आणि पाठीमागे पोलीस त्याच्या पाठीमागे असतात, अशी आपण प्रत्यक्षात न्यूजवरती पाहत आहोत. त्यानंतर ज्यावेळेस वाल्मिक कराडला न्यायालयीन कोठडी स्वीकारण्यात आली किंवा न्यायालयाने न्यायालयीन कोठडी दिली, त्यानंतर त्याला दवाखान्यामध्ये शिफ्ट करण्यात आलं. त्याला आजार सांगण्यात आला की पोट दुखतंय आणि त्याला कुठला तरी एक आजार सांगण्यात आला आणि त्या आजाराच्या निदानास्तव त्याला हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्यात आलं आणि हॉस्पिटलमध्ये ज्यावेळेस शिफ्ट केलं तेथेही त्याला VIP treatment देण्यात आली. ज्यावेळेस Valmik karad हॉस्पिटलमध्ये होता त्यावेळेस VIP treatment त्याला हॉस्पिटलमध्ये देण्यात आली. म्हणजे जो गुन्हेगार तुरुंगात असायला हवा तो गुन्हेगार आता हॉस्पिटलमध्ये आपल्याला पाहायला मिळाला, तेथेही VIP treatment सोबत. आणि हे जे काही फोटो, त्यानंतर एक CCTV फोटोसुद्धा व्हायरल झालेला आहे, तो म्हणजे बालाजी तांदळे नावाच्या व्यक्तीचा. तर हे बालाजी तांदळे नावाची जी व्यक्ती आहे तर ती बेडशीट खरेदी करत होती. मग हे बेडशीट नक्की गेलं कुणाला हाही तपास लागला पाहिजे. आणि हे सर्व काही होते म्हणजे वाल्मिक कराडला जो काही एवढी VIP treatment दिली जाते तर ती ही VIP treatment फक्त आणि फक्त राजकारण्यांच्या वरहस्तामुळे दिली जाते, हे तर कुणीच नाकारू शकत नाही. आणि त्यांना जामीन मिळेल असं आता वाटतंय, तर याची कारणंही तशीच आहे. म्हणजे वाल्मिक कराडचा जर आपण पहिल्यापासून इतिहास पाहिला, म्हणजे ज्यावेळेस संतोष देशमुखांचा खून झाला तेव्हापासून ज्यावेळेस वाल्मिक कराडवरती आरोप करण्यात आले तेव्हापासून जर आपण कालावधी पाहिला तर वाल्मिक कराडला जी काही ट्रीटमेंट दिली जाते किंवा जी काही वाल्मिक कराडसोबत वागणूक केली जाते तर ती सर्व वागणूक ही VIP ट्रीटमेंटसारखीच आहे. आणि अंजली दमानिया यांनी आता पुन्हा एक नवीन आरोप केलेला आहे, तो म्हणजे अशोक थोरात हे जे काही डॉक्टर आहेत जे वाल्मिक कराडवरती उपचार करत आहे, तर या अशोक थोरातांवरती आरोप केलेत की या अशोक थोरात या डॉक्टरांना राजकीय वरदहस्त आहे, त्यामुळे म्हणजे या डॉक्टरांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे, परंतु कुणीही या डॉक्टरांची चौकशी करणार नाही, कारण आपल्याला सर्व माहीत आहे की पोलीस यंत्रणा असेल, सर्व डॉक्टर असेल, पोलीस असेल, हे सर्व काही राजकीय वरदहस्ताखालचेच आहेत, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा न्याय या ठिकाणी मिळताना आपल्याला दिसत नाहीये. मित्रांनो, आता ही सर्व काही VIP treatment जर आपण पाहिली, म्हणजे संपूर्ण जर माहिती घेतली किंवा VIP treatment जर पाहिली तर संतोष देशमुखांना न्याय मिळेल का, हा खूप मोठा विचार या ठिकाणी आपल्याला येतोय किंवा आपल्याला विचार पडतोय. आणि जे काही पोलीस प्रशासन असेल किंवा यंत्रणा असतील सर्व बिकाऊ झाल्या का, म्हणजे वाल्मिक कराडांसमोर पोलीस यंत्रणा असेल, पोलीस प्रशासन असेल, यंत्रणा असेल, कुठलाही व्यक्ती असेल तर हे सर्व वाल्मिक कराडसोबत विकलेत का, असाही प्रश्न त्या ठिकाणी पडतो. आणि हे सर्व जे काही होतंय तर ते फक्त Dhanjay munde यांच्या वरदहस्तामुळे होतंय, हे तर सर्व जगाला माहीत आहे. आणि ज्यावेळेस अजितदादा पवार Dhanjay mundeंचा राजीनामा घेतील त्याच वेळेस जे काही Valmik karad आहे तर त्यांच्यावरती योग्य खटला दाखल होईल किंवा त्यांच्यावरती त्यांना योग्य शिक्षा ही दिली जाईल, अन्यथा त्यांना VIP ट्रीटमेंटपासून कोणीही बचावू शकणार नाही. आणि असंच जर चालत राहिलं, असा जर Dhanjay mundeंचा वरदहस्त वाल्मिक कराडांवरती राहिला तर लवकरात लवकर Valmik karad यांना जामीन मिळेल आणि लवकरात लवकर Valmik karad हे बाहेर येतील असं चित्र दिसतंय. जर त्यांची वाल्मिक कराडांची जर काही VIP treatment पाहिली तर असं वाटतंय की खरोखर संतोष देशमुखांना न्याय मिळेल का, संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना शिक्षा होईल का, आणि त्यांची मुलं जी वनवन भटकताय त्यांच्यासोबत इतरही मराठा जनता किंवा मराठा समाज त्या मागे त्यांच्या न्यायासाठी लढतोय, खरोखर त्यांना न्याय मिळेल का, असा सुद्धा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, Dhanjay munde यांच्या वरदहस्त असल्यामुळे वाल्मिक कराडला शिक्षा होईल का की वाल्मिक कराडला जामीन मिळेल? तुमचं मत आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.